आणि पत्रकारिता करत असताना नागरिकांच्या समस्या मांडण्याचा प्रयत्न केला, त्याच्याही पुढे जाऊन त्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला. आपला प्रभाग हा एक चांगला प्रभाग बनावा अशी माझी सुद्धा इच्छा होती आणि त्यामुळेच गेल्या 5 वर्षात जी प्रशासकीय राजवट अंबरनाथ नगरपालिकेत होती त्या प्रशासकीय राजवटीमध्ये आपल्या 17 नंबर प्रभागाची काय अवस्था होती, रस्त्यांची कशी आधी अवस्था होती, हे सगळं आपण पाहिलेलं आहे. नागरिक किराणा समोर सतत गटार व्हायचं, राव सायकल मार्ट समोरच्या रस्त्याची अवस्था काय होती, पटेल लोपराईज कडून खाली जाणारा रस्ता कसा होता, हे सगळे रस्ते खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आणि आमदार डॉक्टर बालाजी किणीकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पाठपुरावा करून या ठिकाणी झालेले आहेत गेल्या 5 वर्षाच्या काळामध्ये. त्याचबरोबर जे बाहेरून आलेले या ठिकाणी उमेदवार आहेत त्यांनी मागच्या 5 वर्षात या प्रभागात येऊन काय केलं हा प्रश्न तुम्ही त्यांना नक्की विचारा. ज्यावेळेस ते मतं मागायला तुमच्या दारात येतील त्यावेळेस त्यांना शिवसेनेने केलेलं हे प्रगती पुस्तक जे तुमच्याकडे उद्या पोहोचेल ते प्रगती पुस्तक त्यांना दाखवा की नगरसेवक नसताना सुद्धा शिवसेनेनं 5 वर्षात इतकी कामं केली, तुम्ही काय केलं प्रभागासाठी ते दाखवा. आज अशा चर्चा सुरू आहे, लोकांचे आधार कार्ड जमा केले जात आहेत. आधार कार्ड जमा करून आम्ही निवडून आल्यानंतर तुमचा आधार कार्ड परत करू, लोकांना लालसा दिली जाते, पैशांचं वाटप करण्याचं आमिष दिलं जात आहे, काही सोसायट्यांच्या पदाधिकाऱ्यांना जबरदस्तीनं बोलवून घेतलं जात आहे. मी एवढंच सांगतो की ज्या दिवशी तुम्ही रंगेहात सापडाल त्या दिवशी शिवसेना काय असेल ते दाखवून देऊ तुम्हाला. आम्ही आतापर्यंत फक्त आम्ही काय कामं केली आहे ती तुमच्या समोर मांडतोय आणि केलेल्या कामावर आम्ही आश्वासनं देत नाही, किती कामं केली याचं प्रगती पुस्तक तुमच्या समोर घेऊन आलोय आणि त्या केलेल्या कामांवर आम्ही शिवसैनिक तुमची मतं मागतोय. जर 5 वर्षात नगरसेवक नसताना सुद्धा इतकी कामं आपल्या प्रभागात होऊ शकतात तर विचार करा, राज्यात सत्ता आपली आहे, ठाणे जिल्ह्यात पालकमंत्री शिवसेनेचे आहेत, सन्माननीय खासदार साहेब हे शिवसेनेचे आहेत, आमदार हे शिवसेनेचे आहेत, अंबरनाथ नगरपालिकेत नगराध्यक्ष हा 1001% शिवसेनेचाच निवडून येणार आहे. मग जर वॉर्डात नगरसेवक दुसऱ्या पक्षाचा निवडून आला तर तुमची कामं होतील का? या प्रगती पुस्तक जे आपण पाहताय पुढच्या 5 वर्षात यात एका तरी नवीन कामाची भर पडेल का, याचा तुम्ही सुज्ञ मतदार म्हणून विचार करा आणि योग्य निर्णय घ्या. 2 तारखेला फक्त धनुष्यबाणाचंच बटन दाबा आणि धनुष्यबाणाची 3 बटणं आपल्याला दाबायची आहेत, 2 नगरसेवक आणि एक थेट नगराध्यक्ष, फक्त शिवसेनेच्याच उमेदवारांना विजयी करा असं आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजची नगरपालिकेची इमारत इतकी भव्य दिव्य आहे की कुठल्याही महानगरपालिकेला लाजवेल अशी इमारत जी.